आज बघा आपण vegetable kurma कसा बनवायचा ते बघणार आहोत. आणि व्हेज कुर्मा बनवण्यासाठीच येथे मी काही भाज्या घेतलेल्या आहेत. त्यामध्ये फ्लावर आहे, गाजर आहे, सिमला मिरची आहे, फरसबी आहे आणि वाटाणा घेतलेला आहे. बघा येथे बघा मी 2 कांदे बारीक कट करून घेतलेले आहेत आणि कोथिंबीर देखील आपण स्वच्छ धुवून ती कट करून घेतलेली आहे. नंतर आपण मसाला बनवायला घेऊया आणि मसाला बनवण्यासाठी बघा इथे कढईमध्ये 2 तमालपत्र, 1 चमचा जिरे घालून घ्यायचा आहे. यामध्येच आपण 1 चमचा धने घालून घेणार आहोत. 8 ते 10 काजू घालून घेतलेले आहेत. काजू घातल्याने बघा त्याचं जे टेक्स्चर आहे ते एकदम ग्रेव्हीसारखं येतं आणि त्याची चव देखील हलकीशी गोडसर लागते. आणि नंतर यामध्ये बघा 2 सुकी लाल मिरची घातलेली आहे, 1 दालचिनीचा तुकडा घातलेला आहे, 1 चक्रीफूल घातलेला आहे, 3 ते 4 काळी मिरी घालून घेतलेल्या आहेत. खडे मसाले तुम्हाला कितपत तिखट हवं आहे त्यानुसार पण तुम्ही कमी जास्त केले तरी देखील चालतील. नंतर 4 ते 5 आपण लवंग घालून घेतलेल्या आहेत आणि बघा 7 ते 8 लसूण पाकळ्या मी यामध्ये घालून घेतलेल्या आहेत. एक छोटी वाटी किसलेला खोबऱ्याचा किस आहे तो देखील आपण यामध्ये घालून घेणार आहोत. आणि आता सर्व जिन्नस आपण कढईमध्ये हलकेसे रंग बदलेपर्यंत भाजून घेणार आहोत. हलकासा रंग बदलल्यानंतर लगेच आपण ते काढून घेणार आहोत आणि गॅसची फ्लेम अगदी लो ठेवूनच हे सर्व पदार्थ आपण भाजून घेणार आहोत. हलकासा रंग बघा बदलायला लागलेला आहे आणि आता ते पूर्णपणे भाजले गेलेले आहेत. आता आपण ते एका प्लेटमध्ये काढून थंड होण्यासाठी ठेवून देऊया. आणि येथे बघा भाज्या मी एका पॅनमध्ये स्वच्छ धुवून शिजण्यासाठी ठेवून दिलेल्या आहेत. प्रत्येकी अर्धी वाटी भाज्यांचं प्रमाण मी येथे घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे भाज्यांचं प्रमाण थोडं कमी जास्त केलं तरी देखील चालू शकतं. आणि त्यामध्ये बघा 1 चमचा मीठ घालून भाज्या आपण साधारण एक 10 ते 15 मिनिटे झाकण ठेवून शिजवून घ्यायच्या आहेत. आता तोपर्यंत बघा आपण जे भाजलेलं सारण आहे ते देखील थंड झालेलं आहे, ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया आणि मिक्सरला याची छान अशी पावडर बनवून घेऊया. मिक्सरला बघा बारीक आपल्याला ते फाईन पेस्ट होईल असं बनवून घ्यायचं आहे. आणि नंतर कढईमध्ये 2 चमचे मी तेल घालून घेणार आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतरच आपण यामध्ये बाकी सर्व साहित्य घालून घेणार आहोत. नंतर आपण यामध्ये घालणार आहोत बघा अर्धा चमचा जिरे. जिरे छान असं फुलल्यानंतर यामध्ये घालूयात बारीक चिरून घेतलेला कांदा. 2 मध्यम आकाराचे कांदे वापरलेले आहेत येथे मी. जर आपल्याकडे एकच मोठा कांदा असेल तर आपण तो देखील वापरू शकता. आणि कांद्याचा रंग बदलेपर्यंत कांदा आपण साधारण एक 2 मिनिटे परतून घेणार आहोत.
साधारण 1-2 मिनिटे लागतात कांदा परतण्यासाठी. कांद्याचा बघा हलकासा रंग बदलायला लागला की यामध्ये आपण मसाले घालूया. त्यामध्ये अर्धा चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा घरगुती मसाला, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा धनेपूड मी घातलेली आहे आणि अर्धा चमचा यामध्ये किचन किंग मसाला घालून घेतलेला आहे. तसेच 2 ते 3 चमचे यामध्ये किचन किंग मसाला सोबतच आपण मटन मसाला वापरणार आहोत. 2 ते 3 चमचे मटन मसाला घालून बघा, मस्त अशी भाजीची चव लागते. आणि नंतर यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि एकसारखं मिक्स करून घेणार आहोत. आता आपण यामध्ये मिक्सरला जे बारीक केलेलं वाटण आहे ते घालून घेऊया. यामध्ये देखील आपण मसाले वापरलेले आहेत, त्यामुळे सर्व मसाले छान असे परतले जातील. या पद्धतीने साधारण 1-2 मिनिटे आपण हे मसाले घातल्यानंतर हे वाटण परतून घेणार आहोत. गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची आहे, म्हणजे मसाले खाली लागणार नाहीत. आणि अगदीच खाली लागतायत असं जर वाटलं तर आपण हलकंसं 1 ते 2 चमचे पाणी यामध्ये वापरू शकता. साधारण 1-2 ते 3 मिनिटे मसाला परतल्यानंतर आपण यामध्ये घालून घेणार आहोत शिजवलेल्या भाज्या. आणि भाज्या शिजवत असताना आपण त्यामध्ये जे काही पाणी वापरलेलं आहे त्यातील अगदी थोडंसं पाणी आपण यामध्ये वापरू शकतो. येथे बघा, मसाला खाली लागू नये म्हणून मी अगदी 1 ते 2 चमचे पाणी यामध्ये वापरलेलं आहे. आणि पाणी घातल्यानंतर देखील मसाला आपण चांगला परतून घ्यायचा आहे. मसाला आपण जितका छान आणि जास्त वेळ परतणार आहोत भाजीची टेस्ट तेवढी छान लागणार आहे. त्यामुळे मसाला परतत असताना जास्त घाई करायची नाही. आणि येथे बघा, मसाला छान असा परतून झालेला आहे. आता आपण यामध्ये हलकंसं कोमट पाणी घालून घेणार आहोत, ज्यामध्ये आपण भाज्या शिजवून घेतलेल्या होत्या तेच पाणी मी इथे वापरलेलं आहे. आणि आता आपण यामध्ये ज्या शिजवून घेतलेल्या भाज्या आहेत त्या देखील घालून घेऊयात. साधारण 4 लोकांसाठी ही कुर्माची भाजी बनवून तयार होते. जर आपणाला जास्त लोकांसाठी बनवायची असेल तर आपण प्रमाण दुप्पट केलं तरी देखील चालेल. आणि आता बघा, त्यामध्ये पाण्याचं प्रमाण थोडंसं मी घातलेलंच आहे, कारण आपल्याला थोडीशी ग्रेव्ही टाईप भाजी बनवायची आहे. आणि आता आपण झाकण ठेवून जेव्हा ती शिजवून घेणार आहोत तेव्हा त्यातील पाण्याचं प्रमाण आणखी कमी होईल. वरतून बघा मी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घेतलेली आहे. आणि आता एक साधारण 15 मिनिटे ही भाजी आपण उकळण्यासाठी ठेवून देऊया. आणि एक 10 ते 15 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता भाजी मस्त अशी उकळलेली आहे. आणि बघा एक 10 ते 15 मिनिटांमध्ये मस्त अशी भाजी बनवून तयार होते, जास्त वेळ लागत नाही. मस्त अशी हेल्दी व्हेज कुर्माची भाजी तयार आहे. मस्त अशी गरमागरम पुरीसोबत आपण ती सर्व करूयात. आणि मस्त असा व्हेज पुलाव, व्हेज कुर्माची भाजी, त्याचसोबत लाडू, सलाड आणि शेंगदाण्यांची चटणी, छान असं कॉम्बिनेशन आहे. तुम्ही देखील एकदा नक्की बनवून बघा, सर्वांना नक्कीच आवडेल. आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी कोमल्स किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा. त्याचबरोबर अगदी शॉर्टमध्ये व्हिडिओज पाहण्यासाठी आपला इंस्टाग्राम ID home entertainment इंटरेस्टिंगला फॉलो करा, जिथे आपल्याला सर्व व्हिडिओज अगदी शॉर्टमध्ये बघायला मिळतील. आणि पुरीसोबत या भाजीची चव काहीतरी वेगळीच लागते आणि मस्त अशी भाजी तयार आहे.